मंत्री Chhagan Bhujbal आंनी राज्यस्तरीय समता परिषद बैठक बोलावली. आज सकाळी अकरा वाजता वांद्रेतल्या मुंबई एज्युकेशन ट्रस्ट इथं ही बैठक होणार आहे. भुजबळांच्या पक्षांतर्गत तसंच महायुतीमधल्या नाराजीची चर्चा सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर भुजबळ आजच्या बैठकीत कोणती राजकीय भूमिका घेतात का याकडे सर्वांचं लक्ष आहे. तसंच जरांगे, मराठा ओबीसी आरक्षण या विषयांवर देखील महत्त्वपूर्ण चर्चा होणार असल्याची माहिती आहे. दरम्यान या बैठकीसंदर्भातले आपण अपडेट्स घेऊयात, अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांच्याकडून. विशाल, खरं तर आज राज्यस्तरीय समता परिषदेची बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीमध्ये नेमकी कशा पद्धतीने चर्चा होईल, भुजबळ काही दुसरी भूमिका घेतात, राजकीय काय भूमिका घेतात, काय अधिकचे अपडेट्स?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज एम ई टी इथं भुजबळांनी समता परिषदेची बैठक बोलवलेली आहे. या बैठकीमध्ये दोन महत्त्वाच्या मुद्द्यावरती चर्चा होणार असल्याची दाट एक शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. एक म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेमध्ये Chhagan Bhujbal यांना उमेदवारी डावलली असल्याची चर्चा आहे आणि त्यामुळे Chhagan Bhujbal हे पक्षांतर्गत नाराज असल्याची देखील चर्चा जी आहे ती वेळोवेळी दिसून आलेली आहे. भुजबळांनी या चर्चेचं खंडन देखील केलेलं आहे. मात्र या चर्चांवरती आणि उमेदवारी डावलल्याच्या विषयावरती या बैठकीमध्ये काही चर्चा होते का, त्यानंतर समता परिषदेच्या माध्यमातून Chhagan Bhujbal ही कोणती भूमिका जाहीर करतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे राज्यामध्ये पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा समोर आलेला आहे. लक्ष्मण हाके जे आहेत ते उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि त्यांची तब्येत देखील खालावली असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे जे ओबीसी नेते आहेत आणि त्याचबरोबर Samta Parishad जी आहे त्यांचं असं म्हणणं आहे की ओबीसी पर्व प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये आणि याच मुद्द्यावरती आजच्या बैठकीमध्ये नेमके काय खलबत होत आहेत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आजची बैठक जी आहे ती पुढील काही महत्त्व या दोन्ही मुद्द्यांवरती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे.
नक्कीच विशाल, त्यामुळे आजची बैठक अतिशय महत्त्वाची आहे.
आणि
खरं तर Chhagan Bhujbal काही वेगळी भूमिका मांडतात का हे पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.